जानकी जीवन स्मरण जय जय राम नामाचं सूक्ष्म स्वरूप नुसतं राम राम असं म्हणून राम कसा भेटेल हा प्रश्न माणूस सहज विचारतो आणि त्याला दाखला म्हणून म्हणतो की समजा एखादा मनुष्य नोकरी नोकरी असा जप करीत बसला तर त्याला नोकरी मिळणं शक्य आहे का वर हा दाखला अगदी बेमालूम दिसतो खरा पण थोडासा विचार केला तर तो इथे मुळीच लागू पडत नाही असं कळून येईल जो दाखला द्यायचा आणि ज्या बाबतीत तो द्यायचा त्यांचे गुणधर्म सारखे असावे लागतात रामनाम आणि नोकरी यांचे परिणाम एकमेकांविरुद्ध आहेत राम राम म्हणण्याचा शेवट रामप्राप्तीत म्हणजे स्वतःच्या विस्मरणात होत असतो म्हणजे देहबुद्धीतून देहाच्या पलीकडे जाणं म्हणजे स्थूलातून सूक्ष्माच्या पलीकडे जाणं हा राम म्हणण्याचा परिणाम परंतु नोकरीचा प्रकार याच्या अगदी विरुद्ध आहे मुळात नोकरी ही कल्पना सूक्ष्म आहे नंतर ती मिळावी म्हणून दहा जणांचं अर्जव करायचं त्याच्यानंतर ती देणारा भेटायचा आणि मग आपण ती नोकरी करायची म्हणजे नोकरी या कल्पनेतून सूक्ष्मातून स्थूलात जाणं हा नोकरीचा प्रकार पण राम राम म्हणणं हा प्रकार स्थुलातून सूक्ष्माच्याही पलीकडे जाण्याचा आहे यावरून नोकरीचा हा दाखला इथे लागू पडत नाही हे स्पष्ट होतं दुसरी गोष्ट म्हणजे नोकरी नोकरी असा जप करून नोकरी मिळणं कठीण हे तर खरंच पण राम राम म्हणून राम मिळणं कसं सोपं किंबहुना कसं हमखास शक्य आहे हे पहा नोकरी म्हणजे मुळात कल्पना असून ती प्रत्यक्षात आणण्याकरता इतर अनेक गोष्टींची कशी जुळवाजुळव करावी लागते हे आपण आत्ताच पाहिलं तसंच घर बांधणं ही कल्पना ती पुरी करून ते घर सर्व बाजूंनी सुखसोयीचं आगर व्हावं या हेतूने सर्व जिन्सा पैदा करून त्यात आणून ठेवणं म्हणजेच कल्पनेतून कृतीत येण्याचा प्रकार झाला आता हे करणं किती कष्टाचं आणि अनिश्चित आहे याचा अनुभव सर्वांना आहे राम राम असं म्हणण्याचं उद्दिष्ट स्थूलातून सूक्ष्माच्याही पलीकडे जाणं हे आहे म्हणजेच अगदी सर्व बाजूंनी परिपूर्ण आणि भरलेलं घर एक एक वस्तू फेकून देऊन रिकामं करण्यासारखं आहे ही गोष्ट करण्याची इच्छा असल्यास कोणालाही सहज होण्यासारखी आहे तेव्हा नोकरी नोकरी म्हणून नोकरी मिळणं जितकं कठीण तितकंच राम राम म्हणून राम मिळणं निश्चित आहे सबब राम राम म्हणून राम कसा भेटेल अशी शंका न घेता राम नाम जपावं मनाच्या सर्व दुःखाला कारण देहबुद्धी आहे ती जायला उपाय एकच प्रेमाने भगवंताचं नामस्मरण करावं त्याच्या योगानं सर्व मळ जाईल नामस्मरणच रामाची गाठ घालून देईल चित्तात तशी तळमळ मात्र पाहिजे मीपणा टाकावा आणि परमात्म्याचं होऊन राहावं तात्पर्य जो नाम घेतो त्याला देहाच्या सुखदुःखाची जाणीव राहणार नाही तो आनंदात राहील जानकी जीवन स्मरण जय जय राम